Majha Solapur news channel.
Karmala तालुक्यातील साडे येथील रोहित राजू काळे वय सतरा याचा सौंदे साडे शिवेजवळ तीक्ष्ण हत्याराने डोक्यात घाव घालून खून केला. ही घटना आज दिनांक पंचवीस सकाळी सात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची अधिक माहिती अशी की रोहित काळे हा शनिवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घराबाहेर पडला होता. तो परत आलाच नाही. मात्र सकाळी सौंदे शेलगाव शिवारात त्याचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. यावेळी रोहितची बहीण बालिका राजू काळे वय अठरा ही एस टी बसने जात असताना घटनास्थळी गर्दी दिसल्याने ती बसमधून खाली उतरली. तिने पाहिले असता तिचा भाऊ रोहित मृतावस्थेत तिला आढळला. त्यामुळे अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणाने भावाचा खून केल्याची फिर्याद करमाळा पोलिसात तिने दिली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.